अंबामाता विद्यालय, गोरेगाव, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला या विद्यालयात शिक्षक असणारे अशोकराव ज्ञानदेव खंडारे हे मूळचे पिंगला गावचे रहिवासी. खंडारे यांचा सेवापूर्ती सोहळा सात वचन कार्यालय, भिंगारे फर्निचर, अकोला नाका, मूर्तिजापूर येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अंबामाता विद्यालय गोरेगावचे मुख्याध्यापक देवानंद मुसळे, माजी मुख्याध्यापक प्रदीप कांबे, तर प्रमुख पाहुणे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेचे प्रांतिक उपाध्यक्ष जयदीप सोनखासकर, माजी जिल्हा क्रीडा अधिकारी विजय खोकले, अविनाश बांबल, विवेक पातोंड हे होते. असा हा बत्तीस वर्षाचा क्रीडा क्षेत्रात कबड्डी खेळाडू ते क्रीडा शिक्षकपर्यंतचा अखंडित सेवा प्रवास सरांनी आपल्या जीवनात केला आहे. त्यांनी आपल्या नोकरीमध्ये सर्वप्रथम कर्तव्याला प्राधान्य दिले. यामध्ये सोबतीला असणारे शिक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग, गावकरी मंडळींशी आदराचे नातेसंबंध जुळविले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सरांचा व मॅडम दोघांचाही सहपत्नी सत्कार करण्यात आला. आपल्यासारख्या ज्येष्ठ बंधूंच्या मार्गदर्शनामुळेच मी शिक्षक संघटनेचे काम अधिक चांगल्या पद्धतीने करत आहोत आणि मला आपला सार्थ अभिमान आहे, असे उद्गारही प्रमुख पाहुणे जयदीप सोनखासकर यांनी काढले. या कार्यक्रमाला सरांचे सहकारी, नातेवाईक, मित्रमंडळी, भाचा व बरेच आप्तजनांनी हजेरी लावली होती. सरांनी आपल्या भाषणामध्ये आपली पत्नी सुनंदा व मुलगा जयबद्दल मला अभिमान आहे व त्यांच्यामुळेच मी या पदापर्यंत पोहोचलो, असे भावनिक उद्गार सुद्धा काढले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वंदना बोंडे तर आभार राऊत सर यांनी केले.